उद्याच्या गुरुवारपासून एकशे एकावन्न वर्षांनंतरचा दुर्लभ योग स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने पुढील अकरा वर्ष या पाच राशींना राजयोग. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या दिवशीच्या व्यापक राशीपरीक्षणात हार्दिक स्वागत. आजचा दिवस अनेकांसाठी नव्या तेजाने, नव्या आशेने आणि स्वामी समर्थांच्या दिव्य कृपायोगाने उजळून निघणार आहे. विशेषतः पाच राशींवर दैवाची अनुकूलता इतकी उदंड पसरलेली दिसून येईल की यांचे अनेक दिवसांपासून अडकलेले व्यवहार, त्यातील गुंतागुंत, जमीन जुमल्याशी संबंधित विलंब, तसेच आर्थिक उलाढालीतील
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
ताणतणाव हे सर्व आज सहजगत्या निवळताना दिसतील. ज्यांनी कुणाला उसनी रक्कम दिली होती आणि ती परत मिळत नव्हती, त्यांच्या हातात आज ती रक्कम परत येण्याचा आनंद येईल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चमक दाखवता येईल. बेरोजगार तरुणांना नवीन संधींची दारे उघडतील. नोकरीच्या निमित्ताने परदेश प्रवासाची संधी मिळेल आणि त्या संधीचे सोने करून त्यांच्या कारकिर्दीत पुढील टप्प्यावर पोहोचता येईल. विवाहात अडथळे येत असलेल्या लोकांना योग्य योग जुळून येतील. मनातील चिंता कमी होईल आणि आरोग्याच्या बाबतीत त्रस्त असलेल्यांना मोठा दिलासा मिळेल. नव्याने सुरू केलेल्या धंद्याला किंवा प्रकल्पाला आशादायी चालना मिळेल. आजचा दिवस या पाच नशीबवान राशींसाठी अगदी मंगलमय ठरेल. मात्र इतर राशींना हा दिवस काहीसा मध्यम फलकारक राहू शकतो, परंतु प्रत्येक अनुभव, प्रत्येक क्षण काहीतरी शिकवूनच जातो. आज कसा असेल तुमचा दिवस, चला जाणून घेऊया अधिक विस्तृत आणि सखोल स्वरूपात. मेष राशीतील व्यक्तींसाठी दिवसाची सुरुवात थोडीशी थकवा किंवा शरीरातील अस्वस्थतेने होऊ शकते. मनात काहीसा अस्वस्थपणा असेल, शरीरही नेहमी इतके हलके वाटत नसल्यामुळे मन कोणत्याही गोष्टीत केंद्रित होत नाही. त्यामुळे सकाळी घरातून बाहेर पडताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघाल्यास दिवसातील सौम्य ताण कमी होत जातील आणि नशिबाचा सूर्य तुमच्यावर प्रसन्न होईल. लांब काळापासून अपेक्षित असलेला आर्थिक लाभ अनपेक्षित मार्गाने ओढून येईल. एखादे पत्र, संदेश किंवा पोस्टातून आलेली बातमी तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदमय वातावरण देणारी ठरेल. दिवसभर जोडीदार तुमच्या प्रत्येक निर्णयाला साथ देतील, तुमच्या मनातील ताण समजून घ्यायला मदत करतील आणि अगदी एखाद्या देवदूताप्रमाणे तुमच्या बाजूने राहतील. मात्र कामाच्या ठिकाणी तुमच्या भागीदाराशी मतभेद होऊ शकतात.
संवादात अडथळा येईल, म्हणून संयमाने बोलणे आवश्यक आहे. तुमची स्वतःची चमक वाढवणारी कामे करा, तुमची प्रतिभा सिद्ध करा, कारण आज तुमची उपस्थिती इतरांना विशेष जाणवेल. विवाहिता व्यक्तींना आज त्यांच्या नात्यातील गोडवा अधिक गाढ जाणवेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना घराच्या बाहेरचा मोकळा श्वास, खेळ, व्यायाम आणि शारीरिक चळवळीची गरज प्रकर्षाने जाणवेल. दीर्घकाळ शरीर आणि मन दोन्हीवर ताण जमा होत असल्याने ध्यान आणि योगाने तुम्हाला दिवसभर ऊर्जावान ठेवण्यास मदत होईल. आर्थिक बाबतीत तुम्ही केलेल्या बचतीकडे आणि पुढील योजनांकडे सावधपणे पाहण्याची गरज आहे, कारण आपल्या यशस्वी योजनांबद्दल प्रत्येक गोष्ट इतरांना सांगण्याची गरज नसते. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत खेळाचे प्रमाण योग्य ठेवावे. प्रेमाच्या क्षेत्रात तुमची मैत्री हळूहळू नाजूक प्रेमसंबंधात बदलू शकते. हा नवा भावविश्वास तुमच्या मनाला नवी चेतना देईल. दिवस तुमच्या कलात्मकता आणि सर्जनशीलतेला पोषक ठरेल. वैवाहिक जीवनात तुम्हाला एक नवीन ताजेपणा जाणवेल. मिथुन राशीतील व्यक्तींनी आज उत्साह वाढवणाऱ्या विचारांकडे वाटचाल करायला हवी. मनात दडलेले संशय, पराजयाची भीती किंवा कोणाबद्दलचा वैरभाव सोडा, कारण त्यातून तुमच्याच ऊर्जेचा अपव्यय होतो. आर्थिकदृष्ट्या एखादा चांगला निर्णय आज तुम्हाला अतिरिक्त रक्कम मिळवून देऊ शकतो. परदेशातील नातेवाईकांकडून मिळालेली भेट तुमच्या मनात उत्साहाचे तरंग निर्माण करेल. प्रिय व्यक्तीशी संवाद साधताना मात्र मनातील भावना स्पष्टपणे व्यक्त करणं अवघड जाऊ शकतं. आज तुमच्या मनातील अनेक शृंगारिक कल्पना प्रत्यक्ष रूपात येण्याची शक्यता आहे. हातात असलेले एखादे बांधकामाचे काम किंवा गृहसुधारणा प्रकल्प आज समाधानकारक रीतीने पुढे सरकेल. दाम्पत्य जीवनात मात्र थोडाफार तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवाद महत्त्वाचा आहे. कर्क राशीतील व्यक्तींना आज अनेकजण नवी स्वप्ने, नवे मार्ग आणि नवी आशा दाखवतील, पण त्यातील अंतिम यश तुमच्या मेहनतीवरच अवलंबून आहे. आज तुम्ही ज्या व्यक्तीला भेटाल ती तुमच्या आयुष्यातील खास व्यक्ती ठरू शकते, ज्याच्यासोबत मनात लपवलेला प्रेमाचा ठिणगीचा क्षण प्रकट होईल. करिअरबाबत मोठा निर्णय घ्यायचा असल्यास आता त्याची योग्य वेळ आहे. गर्दी, मोठे समूह किंवा सततचे बोलणे यामुळे तुम्ही थकून जाल आणि स्वतःसाठी निवांत वेळ काढण्याची इच्छा होईल. आज तो वेळ तुम्हाला मिळेलच. आपल्या जोडीदारासोबत जुन्या आठवणींचा, सुरुवातीच्या प्रेमाचा गोडवा पुन्हा अनुभवाला येईल.
सिंह राशीतील व्यक्ती उत्साहाने भरलेले राहतील. आपल्या मुलांच्या यशामुळे तुमचे मन आनंदाने बहरून जाईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत खेळाचा समतोल राखावा, अन्यथा पालकांची नाराजी ओढवू शकते. आजचा दिवस तुम्हाला अनपेक्षित सुंदर प्रेमभावना देईल. कलात्मकता, कल्पनाशक्ती आज थोडीशी कमी जाणवेल, त्यामुळे निर्णय घेणे जरा अवघड वाटू शकते. दिवसभर खरेदी किंवा इतर कामे यांमध्ये वेळ खर्च होईल. दाम्पत्य जीवन मात्र उत्तम राहील. कन्या राशीतील व्यक्तींना आज त्यांचा आत्मविश्वास आणि कामाची नेमकी मांडणी यामुळे दिवसभर वेळ उत्कृष्ट नियंत्रित करता येईल. मुलांकडून मिळणारा अभिमान तुमचे मन प्रसन्न ठेवेल. तुमची व्यक्तिमत्वाची मधुरता इतरांना आकर्षित करेल. प्रिय व्यक्तीसोबत संवाद उत्तम राहील. जमीनशी संबंधित कामे, करार किंवा कागदपत्रांमध्ये निर्णय घेण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. जोडीदार तुमच्याबद्दलचा प्रेमभाव शब्दांत व्यक्त करेल. तुला राशीतील जातकांची ऊर्जा आज उत्तम असेल. मात्र जवळच्या व्यक्तीची सोबत हवी असताना ती वाट्याला न आल्यामुळे मन खिन्न होऊ शकते. आर्थिक बाबतीत जुन्या बचतीचा वापर करावा लागेल. काही जण आज मौल्यवान वस्तू किंवा दागिन्यांची खरेदी करतील. प्रेमाच्या क्षेत्रात थोडे चढउतार येतील. संध्याकाळी टीव्ही, मनोरंजन किंवा आरामाने वेळ जाईल. जोडीदार तुमच्या नाजूक भावनांना साथ देईल. वृश्चिक राशीतील व्यक्तींसाठी आज आराम करण्याचा दिवस आहे. मसाज, शरीर साधना यामुळे तुम्ही ताजेतवाने व्हाल. मातृपक्षाकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे. गृहशांतीसाठी शुभ दिवस आहे. कामाच्या ठिकाणी तुमची चांगली कृती तुमचे विरोधकही तुमचे समर्थक बनवू शकते. संध्याकाळी मनाजवळची कुणी व्यक्ती भेटेल आणि मन प्रसन्न होईल. धनु राशीतील व्यक्तींनी आज दानधर्माचे कार्य केल्यास अपार मानसिक समाधान मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. जोडीदारासोबत स्पष्ट संवादाची गरज आहे. प्रेमळ सहवास अधिक दृढ होईल. व्यापाऱ्यांना चांगला फायदा होईल. दिवस जसजसा पुढे सरकेल तसतसे तुम्हाला तुमच्या कामाचे अनपेक्षित चांगले परिणाम दिसू लागतील. मकर राशीतील व्यक्तींना आज स्वतःबद्दल चांगले वाटेल. कुणाला मदत केल्याने तुम्हाला अनोखा आनंद मिळेल. घरातील वातावरण शांततापूर्ण राहील. प्रिय व्यक्ती तुमच्यासाठी काही छान योजना आखेल.
कार्यालयात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. रिकाम्या वेळात वाचन करून तुम्हाला नवीन विचार मिळतील. जोडीदाराशी असलेले नाते आज अधिक दृढ वाटेल. कुंभ राशीतल्या व्यक्तींना मित्र तुमच्याकडून संयम आणि सहनशीलता तपासून पाहतील. विवाहितांना सासरकडून धनलाभ होऊ शकतो. प्रिय व्यक्ती तुमच्या नात्याबद्दल विश्वासपूर्वक उभी राहील. व्यवसायाच्या दृष्टीने लाभदायक दिवस आहे. सहकाऱ्यांसोबतच्या संवादातून काही निरर्थक वेळ जाईल, पण संध्याकाळ जोडीदारासोबत आनंदात व्यतीत होईल. मीन राशीतील जातकांना बाहेरील खेळ, निसर्ग आणि ध्यानधारणेची ओढ लागेल. घरगुती जबाबदाऱ्यांनी थोडा ताण निर्माण होईल. नैसर्गिक सौंदर्याचे आकर्षण मन मोहून टाकेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून अपेक्षित मदत पूर्ण मिळणार नाही. विवाहिता व्यक्तींना आज जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि त्यातून नात्यातील गोडवा पुन्हा जागा होईल.